आपण पाहत आहात दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजचे देऊळगाव राजाचे प्रतिनिधी उषा डोंगरे यांनी दिलेल्या माहितीनुसार श्री संत चोखामेळा महाराज यांचा 756वा जन्मोत्सव साजरा करण्यात आला. या प्रसंगी गावामध्ये चोखोबा महाराजांची पालखी मिरवणूक व कळस यात्रा काढून तसेच शाळेतील मुले मुली यांनी आनंदाच्या उत्साहात सर्व गावामध्ये पालखी मिरवणूक काढली. यावेळी गावकरी उपस्थित राहून जन्मोत्सव सोहळा पार पडला व इतर मान्यवर प्रमुख अतिथी माजी मंत्री आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे, डॉक्टर शेळके साहेब, डॉक्टर शशिकांत खेडेकर साहेब, राजेभाऊ शिरसाट, सदाशिव मुंडे साहेब, राजेभाऊ चित्तेसर, गंगाधर जाधव साहेब, छगन मामासाहेब आंधळे, प्रकाश गीते सर व गावकरी आणि पत्रकार बंधू भगिनी, सर्व भक्त मंडळी, वारकरी यांनी उपस्थित राहून हा संत चोखामेळा जन्मोत्सव मोठ्या आनंदाने साजरा केला.
गोदावर्याः एवं गुण विशेषण विशिष्टायाः शुभ पुण्यतिथोः यजमानस्य गोत्रोत्पन्नः काश्यप गोत्रो कुलोत्पन्नस्य म्हणायचं मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त वेदोक्त फल प्राप्त्यर्थं मम ग्रामे मेहुणा राजा ग्रामे संत चोखोबा महाराज मंदिर निर्माण तिथूनां भूमी पूजन अहं करिष्ये. तद्गतो निर्विघ्न सिद्ध्यर्थं गणपती देवताः पूजनं च करिष्ये. ओम गणानां त्वाः गणपते गुंगावामहे प्रियाणां त्वाः प्रियपते गुंगावामहे निधिनां त्वाः निधिपते.
चला.